Bigg Boss मराठीचा season 5मध्ये सुरज चव्हाण हे वेगळं आणि चर्चेत असलेलं नाव आहे. काल सूरज चव्हाणची फॅमिली बिग बॉस मराठीच्या घरात गेलेली होती, सूरज चव्हाणला भेटली आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा काही गोष्टी झाल्या. त्याच्यामुळं सूरज चव्हाणच्या फॅमिलीचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आपण बघतो की media ची अशा प्रकारे गर्दी सूरज चव्हाणच्या दारात आपल्याला दिसून येते. एकंदरीतच पुण्या मुंबईतून अनेक कंटेंट क्रिएटर जे आहेत ते जे यूट्यूबमध्ये आहेत, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती काम करणारे जे क्रिएटर आहेत ते आपण इथं बघतोय की कशा पद्धतीने सूरजच्या फॅमिलीचा इंटरव्ह्यू घेताना दिसत आहेत. अर्थातच आता सध्या सूरज चव्हाणच्या दारामध्ये media ची गर्दी आपल्याला एकंदरीतच दिसून येत आहे की हा समोर जो इंटरव्ह्यू चालू आहे तो Act Rider Mandar याचा हा सध्याचा इंटरव्ह्यू चालू आहे आणि त्याच्यामुळं आज सूरज चव्हाणच्या फॅमिलीचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी media ची कशा पद्धतीने गर्दी आपण सगळ्या वर गाड्या पण बघू शकतो की रस्त्यावरती इकडे चारी बाजूला अनेक जण इथं येऊन थांबलेत, वेटिंग आहेत आणि हा सगळा इंटरव्ह्यू चालू आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. अनेक यूट्यूबर्स, अनेक इन्स्टावाले काम करणारे असतील किंवा एंटरटेनमेंटशी निगडीत काम करणारे जेवढे कंटेंट क्रिएटर आहेत हे सगळेजण बऱ्यापैकी सूरज चव्हाणच्या घरी आपल्याला सूरज चव्हाणच्या फॅमिलीचा इंटरव्ह्यू घेताना दिसत आहेत. बरेचसे क्रिएटर जे आहेत ते सकाळपासून अक्षरशः सकाळी 6 वाजता सूरजची फॅमिली सगळी झोपलेली होती त्यावेळेस हा यूट्यूबर आहे तुषार धुमाळ, तुषार धुमाळ नावानंच त्याचं पेज आहे आणि हा सकाळी 6 वाजताच इथं येऊन बसला होता. त्याच्यानंतर चांग भलंसाठी जे यूट्यूब चॅनल आहे त्याचा देखील क्रिएटर म्हणजे चांग भलं चालवणारा पण हे सकाळपासून इथं येऊन बसले. अरे तुषार, तू 6 वाजताच आला होता सकाळी.
विशेष म्हणजे सूरजचं घर माझ्या घरापासून साधारणतः एक 8 ते 9 किलोमीटर आणि एक क्रिएटर या नात्यानं एक तालुक्यातला एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा इतक्या उंचीवरती पोहोचतोय.
हा हा
काल त्याच्या कुटुंब जेव्हा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये गेलं होतं, आत्या पाहिली, बहिणी त्याच्या पहिल्या भेटलेल्या, एक भावनिक क्षण होता, एक मनामध्ये कुठेतरी होतं. त्याच्या अगोदरपासूनही तुम्ही माझ्या तुषार धुमाळ चॅनलवरती गणपतीची स्थापना असेल किंवा त्याच्या कुटुंबाची मुलाखत असेल, गणेश उत्सवानंतर विसर्जन असेल किंवा आत्ता एक सकाळीच मी सगळ्यात अगोदर आल्यामुळे मला चान्स भेटला कुटुंबाचा मुलाखत घ्यायचा, ती तुम्ही मुलाखत पाहत असाल. एक अभिमान वाटतो, बारामतीतला आहे तो आणि एक बारामतीकर असल्याचा खूपच अभिमान आहे. आणि माझी सगळ्यांना
पण सूरज चव्हाणमुळे आपले सबस्क्रायबर वाढले,
खूप वाढले, खूप वाढले, त्याचं खूप योगदान आहे, त्याच्यामुळेच अनेक क्रिएटर सध्या अस्तित्वात आहेत.
अरे तू सातारपासून येऊन बसला इथे सकाळपासून, काय नियोजन, काय गणित आखलंय
मी रात्रीच येणार होतो, पण म्हटलं जरा सकाळी यावं म्हटलं आणि बरं वाटतंय, चांगलं वाटतंय. असं वाटतं की आपलाच कुठला तरी हक्काचा माणूस बिग बॉस मध्ये गेलाय आणि प्रत्येक डायलॉग त्याचे फेमस होत आहेत आपल्याला माहिती
बरं आता ते जाऊ दे, आज सातारकर बिचकुले सुद्धा एंट्री आहे.
आहे. <laughs> बिचुकलेंचं तर काय नादच नाही त्यांचा, विषयच नाही.
तो दोघांना पण जवळून पाहिलेलं आहे.
दोघांनी पण बिग बॉसचं सेट गाजवलंय. आणि सूरज बद्दल सांगायचं म्हटलं तर बरेच वाईट कमेंट करत होते त्याला, म्हणजे आपण कसं होतं, सूरजला वाचता येत नव्हतं, ते महत्वाचं होतं. कारण निगेटिव्ह जे कमेंट्स होत्या त्याकडे लक्ष नाही देता आला, त्यामुळं तो पुढे गेला असंच म्हणावं लागेल. कारण काय होतं, माणसाची खच्चीकरण केलं जातं आणि निगेटिव्ह कमेंट्स वाचतात, त्यामुळं ते कुठेतरी म्हणजे ती करायची इच्छा सोडून देतो माणूस असं, त्यामुळं ते महत्वाचं झालं सुरजचं.
मुळात ज्यावेळेस आपल्यावरती टीका टिप्पणी कमेंट्सच्या माध्यमातून होत असते त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि असतं आणि अगदी व्यवस्थित काम त्याला त्या टीका टिप्पणीला उत्तर हे आपल्या कामातून द्यायचं असतं. आणि त्या
तुषारने योग्य मुद्दा सांगितलेला आहे. अनेक युट्यूबरचं हे दुकान आहे, पण पाठीमागे जो इंटरव्ह्यू चालू आहे तो act Rider मंदारचा आहे. जो तुम्ही बघता की act Rider Mandar हा प्रत्येक एपिसोड संपल्यानंतर काही मिनिटात त्या दिवशी काय घडलेलं आहे आणि काय काय बिग बॉसमध्ये घडलं याच्या बाबतीत सर्व डिटेल्स देत असतो. तो देखील आज इथं येऊन सूरजच्या फॅमिली.